बऱ्याचदा पपई पिकतात, खूप जास्तच पिकतात आणि आपल्याला खावंसं वाटत नाही. मग आपण हे जास्त पिकलेल्या पपईचे गोड पुऱ्या करून बघू शकतो. चला तर हे कसे बनवायचे पाहूया. ही पपई आहे, ह्याला आता चिरून मिक्सरमध्ये वाटून वाटून घेऊया.
त्याला
हे मध्ये एक चमचा तूप घालून घ्यायचंय. हे एक वाटी पपईचा गर ह्याला कढईमध्ये घालून घेऊया. ह्याच्यात अर्धा वाटी गूळ घालायचंय. गूळ कमी जास्त घेऊ शकता आपण. आता गूळ विरघळलेला आहे. आता ह्याच्यात थोडी सुंठ पूड घालून घेऊया. ह्याच्यात आवडीनुसार मीठ घालून घेऊया, थोडस मीठ. ह्याच्यातलं गूळ विरघळलेलं आहे. आता याला एका परातीत काढून घेऊया. आता याला गार होऊ द्यायचंय. हे थंड झाले. आता ह्याच्यात बसेल तेवढंच गव्हाचं पीठ घालून घ्यायचंय. ह्यात आपण पाणी नाही घालणार आहोत. हे घट्ट मळून झाले. आता ह्याच्यात थोडं तेल लावून परत मळून घ्यायचं याला. कढई याच्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. पाहिजे त्या आकाराचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. आता ह्याला पुरीचा आकार द्यायचा आहे. आता याला पुरीसारखं लाटून घ्यायचं आहे. तेल घालून घेऊया तेलमध्ये. हे पाय कसे फुगायला लागलेत. आता याला काढून घेऊया. अशा प्रकारे सगळे करून घ्यायचे. हे झाले आपले पिकलेले पपईचे गोड पुऱ्या तयार.
एकदाही पुरी खाल्ला तर खातच राहाल. तुम्ही खाणार आहे आता. वा, खूप यम्मी. तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल बटन दाबायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र आणि आमची रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाय.